रोज उठण्यासाठी तक्रार करणारी मी आज मात्र 2चा गजर होता, पण त्या अगोदर 4 ते 5 वेळा उठून पाहिलं होतं की वाजले तर नाहीत ना 2. बरोबर 3 वाजतायत. Good morning. PCचा सप्लाय बंद करा. आहोनी मस्त चहा केलाय, तर ब्रह्ममुहूर्तावर चहा पिणार आता आम्ही. 3:35 होत आहे, 4 वाजता आमची कॅब येणार आहे. सगळं काही रेडी आहे. मोठीवाली माझी, मधली पप्पाची, ही छोटी प्रितीशची. एक बॅकपॅक, जॅकेट्स आणि हा मुलगा. गणपती बाप्पा मोरया. चला, सगळ्यात महत्त्वाचं काम बाहेर पडताना गॅसचं कनेक्शन ऑफ करणं, म्हणजे इतकं इझी आहे. हे लॉक आहे का? आत्ता लॉक झालं. केलं लॉक सगळं? इकडे बघा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
बरोबर 4 वाजून 10 मिनिटं होत आहेत. Guys, happy happy journey all. Pritish, कोणतं विमान आहे आपलं?
हां. Dream liner.
Dream liner. कळलं का हो तुम्हाला? Dream liner. ठीक आहे, बट सिंगापूर एअरलाईन आहे आमची. एअरलाईन डिफरन्स आहे, बट फ्लाईट तीच आहे.
फ्लाईटवर फरक पडतो ना.
ओके. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
बरं चला, मुंबईसाठीचा प्रवास आमचा सुरू झाला आहे. आमची जी फ्लाईट आहे ती पुण्यातून नाही आहे, ती मुंबईमधून आहे. मुंबईमधून आम्ही पहिल्यांदा सिंगापूरला उतरणार आहोत. सिंगापूरमध्ये खूप मोठा लेओवर आहे आमचा आणि त्यानंतर सिंगापूर टू बाली अशी आमची फ्लाईट असणार आहे. सगळ्या फ्लाईट्स या सिंगापूर एअरलाईनच्याच आम्ही घेतलेल्या आहेत. आणि आत्ता आम्ही जे काही बोलत होतो ना ड्रीम लायनरबद्दल, तर नुकतंच जे काही विमानाचा ॲक्सिडेंट झाला आहे ते विमानसुद्धा ड्रीम लायनरचंच होतं. आणि तेच मला प्रितीश म्हणत होता की मम्मी, आपल्या बाबतीत पण असं होण्याचे चान्सेस खूप आहेत. 7ला पोहोचवलं आम्हाला, 6:30लाच, 6:30ला पोहोचलोय. 11:45ची फ्लाईट आहे आणि आम्ही 6:30ला एअरपोर्टवरती आहोत. आता करायचं काय एवढा वेळ? अहो, इतक्या लवकर एअरपोर्टवर घेऊन येतात ना आम्हाला की आता मी आणि प्रितीश तयारी करतोय इथे झोपण्याची पुन्हा.
झोप अजून झोप, किती झोपशील?
त्या
माझी झाली झोप आता. माझी झोप झाली.
आज मी आणि प्रितीश मॅचिंग मॅचिंग आहे.
अहो नेहमीच ही काळजी घेतात की 3.5 ते 4 तास अगोदर इंटरनॅशनल एअरपोर्टवरती पोहोचलंच पाहिजे. आणि एक तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस असतो आणि रोडवरती ट्रॅफिक लागलं तर वेळ होऊ शकतो, त्यामुळं सेफर साईड अगोदर जाऊन पोहोचणं खूप चांगलं. आणि हे बघा माझी पिंक बॅग, ही अशी ना उठून दिसावी जाताना म्हणून मी तो तसा कलर घेतला आहे. अगदी जाणून बुजून मी तो कलर घेतला आहे आणि तसा गोड आहे. चेक इनचे काउंटर सुरूसुद्धा झालेले नसतात, इतक्या लवकर आम्ही नेहमी एअरपोर्टवरती पोहोचतो. तर चला, सिंगापूर एअरलाईनची चेक इनची लाईन चालू झाली आहे. बॅग्स आमच्या चेक इन झालेल्या आहेत. आता त्या आम्हाला डायरेक्ट बालीमध्ये मिळणार. आणि आता आमच्याकडे खूप सारा वेळ आहे म्हणून इथे जे काही शॉपिंग करायचे आहे, म्हणजे शॉपिंग तर काही करणार नाही आहे आम्ही, पाहत होतो फक्त की ड्युटी फ्रीमध्ये आहोत आम्ही. आणि प्रितिशला एक वॉच आवडलं टिसॉटचं, आणि घेणार असशील मम्मी तर हेच घे. 30,000चं ते वॉच होतं. मी म्हटलं ठीक आहे, आपण नंतर घेऊया, परत येताना नक्की बघूया इथे. आणि सिंगापूर एअरपोर्टवरती खूप सारा वेळ आहे, तिथेही आपण तुझ्यासाठी बघू.
हे काय मागवलं नाही?
अजून मम्मीच नाचूच येते.
या डिशचं ना मला खरं तर नावच सांगता येणार नाहीये, विसरले मी.
कॅसडीला.
आ?
कॅसडीला असं काहीतरी.
कॅसेरीला का? तुझं काय?
मला बरिटो रोल.
बरिटो.
रॅप.
बरिटो रोल. हे माझं आलंच नाही अजून, पण डिश टेस्टी आहे.
एका साईडनं काढलं आणि एका हाताने पकडलं.
आणि हे आहेत नाचोस. वाव, काय दिसतायत यार यमी. कसं आहे रोल?
चांगलं.
चांगला आहे. ईशा लाईफ खूप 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 सुंदर कलेक्शन आहे, पण तितकंच कॉस्टली आहे. एक कडा आवडला मला त्यामध्ये, पण नाही घेणार आहे. किती छान आहे, 14,500चं. ईशा लाईफचं हे स्टोअर दिसलं आणि आतमध्ये येऊन मी यांचं कलेक्शन पाहिलं. वाव, जस्ट वाव, काय सुंदर आहे हे सारं, पण तितकंच महाग होतं. इथे आल्यानंतर मला <laughs> प्रकाश आणि गौरीची आठवण आली. आणि तुम्हाला माहिती आहे कोइन्सिडन्स, आम्ही असंच ना तिथून निघालेलो होतो आमचा नाश्ता करून, आणि चक्क आहोंना त्यांचे काका काकी दिसले आणि त्यांनी मला आवाज दिला, अगं काका काकी. आणि मला काय वाटलं माहिती आहे, कुठल्या तरी शॉपचंच नाव आहे काका काकी, आणि मला ते सांगतायत की चल तिथे जायचंय. पाहतीये तर काय, माझे सासरे आणि सासू. वा, इतकं भारी वाटलं. आणि या साईडला आहेत ना त्या माझ्या ननंदबाई, ज्या जर्मनीला असतात, आणि त्याच त्यांच्या पप्पा मम्मींना घेण्यासाठी इंडियात आल्या होत्या आणि आता घेऊन निघाल्या आहेत जर्मनीला. इतकं भारी वाटलं आणि इतका छान आमचा क्वालिटी टाईम तिथे स्पेंड झाला ना, कळलंच नाही की कधी फ्लाईटची वेळ झाली. आम्ही सोबतच आता निघालो आहे, ते त्यांच्या टर्मिनलला निघाले आहेत, त्यांच्या फ्लाईटची वेळ होती आणि आमच्याही, खरं तर आमची अगोदर होती त्यांच्यापेक्षा, बट या साऱ्या पावसाच्या वातावरणामुळे आमची फ्लाईट लिटरली 1.5 तास लेट होती. आम्ही काका काकींना टाटा बाय बाय करून आता आमच्या टर्मिनलला निघालो आहोत.
प्रवीणचे काका काकी भेटले होते, म्हणजे माझे सासू सासरे. इतकं छान वाटलं आणि जवळपास आम्ही 2 तास गप्पा मारल्या. खरंच वेळ कसा गेला कळलं नाही. आणि काकांना जबरदस्ती हां म्हणजे गावाला नाही का पकडून जरी बसवलं असतं एवढा वेळ गप्पा मारायला तर बसले नसते, पण आमच्यासोबत इतक्या छान आज गप्पा झाल्या.
कोइन्सिडन्स, खूप कोइन्सिडन्स.
गेले जर्मनीला, मग त्यांची मुलगी मुलगा सगळी जर्मनीला असतात आणि आम्ही आता त्यांच्या पाठीपाठी त्यांच्याच याच्यावरती गेलो होतो. आता पुन्हा आमचं शोधत शोधत इकडे आलोय. हे बघा, आलं आमचं विमान. या विमानाने आम्ही जाणार आहोत सिंगापूरला. आणि जेव्हापासून तो विमानाचा ॲक्सिडेंट झाला आहे ना, तेव्हापासून खरंच थोडीशी भीती वाटते आहे, पण काही नाही, नंतर काही वाटलं नाही. सुरुवातीला पहिल्या विमानात बसताना तसं झालं. आणि मी जे काही व्हिडिओ शेड्यूल करून गेले होते त्याचं सारं काम म्हणजे मी घरातूनच केलं होतं सगळं अपलोडिंगचं काम. फक्त टायमिंग शेड्यूल करण्याचं जे काम होतं ना, ते एअरपोर्टवरती बसून उरलेल्या म्हणजेच जो काही अर्धा तास बाकी होता त्या अर्ध्या तासात मी सारं करून घेतलं. मग कसं आहे की मी जरी बालीमध्ये एन्जॉय करत असले तरी पाठीमागे आठवडाभर व्हिडिओ येत राहायला हवेत.
मागे.
फायनली बसलोय आम्ही आणि मी दाखवते सिंगापूर एअरलाईन. बॅग नको, माझ्याजवळच असू दे, मी नंतर देईन. हा ती ठेव ना वरती, ती ठेव ना. का स्क्रीन आहे, फूड सुद्धा इन्क्लूड असणार आहे आणि एक पिलो देण्यात आली अशी प्रत्येकाला वेगळी वेगळी, आणि एक ही शॉल टाईप कांबळ. आणि ही मी जी विंडो सीट पकडली आहे ना, ही आहोंची आहे, जी मी ढापली आहे. हे कसं प्ले करायचंय काय?
हेडफोन लावायला.
हेडफोन पण दिलेत हेडफोन प्रवीण. हे बघ, म्हणजे हे हेडफोन मी घेऊन जाऊ शकते ना हे?
Keep me for your next flight.
हां, keep me for your next flight. Headphone वगैरे लावायचे चालू आहेत बघा. हां, जणू काही कधी TV बघितलेली नाही आहे. आणि मी ना पुस्तकं घेऊन आले वाचायला.
वाचणार.
किती मी गुणी बालक आहे. ही मी बुक घेऊन आली आहे आणि हे लोक आता मूवीची तयारी करतात, आपली आपली मूवी पाहणार आहेत. मी अजून माझे हेडफोन ओपन नाही केलेले. छान आहे सिंगापूर एअरलाईन, मस्त. या अगोदर आम्ही नेहमी इंडिगो, एअर इंडिया याच एअरलाईननी ट्रॅव्हल केलेला आहे. सिंगापूर एअरलाईनचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि ही एअरलाईन खरंच खूप आवडली मला. खूप चांगलं आहे यांचं फ्लाईट. आणि आता इथून पुढे आमची डिमांड, आमचे एक्सपेक्टेशन वाढलेले आहेत. आहोंना मी सांगितलं आहे अशाच एअरलाईन घ्यायच्या आता नेहमी. आणि त्यांच्या बाबतीत नेहमी अन्याय असतो हां. आम्ही दोघंच असं आतल्या बाजूला असतो आणि मी नेहमी विंडो साईडला असते आणि आहो बिचारे बाहेरच्या बाजूला असतात.
भासते लिटरली. किती छान आहे, मस्त. डोळ्यांवरती ठेव.
हो.
हा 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 बरं वाटतंय. मी तुम्हाला म्हटलं ना की या अगोदरच्या प्रवासामध्ये कधीच माझ्या म्हणजे मी ज्या फ्लाईटने ट्रॅव्हल केले त्या फ्लाईटमध्ये अशी स्क्रीन वगैरे मिळालेली नव्हती. ही पहिलीच एअरलाईन आहे जिथे अशी छान स्क्रीन आहे आणि इथे ना वेळ पण खूप लागणार आहे, कारण मुंबईपासून सिंगापूरला पोहोचायला जवळपास 5-5.5 तास आहेत आणि तिथून पुन्हा सिंगापूर टू बाली हा 2-2.5 तासांचा प्रवास असणार आहे. तर आहो मला दाखवत होते की किती प्रवास करायचा आहे, स्क्रीनवरची इन्फॉर्मेशन देत होते. चला, सगळ्यात पहिल्यांदा हा स्नॅक्स आलेला आहे. चकना टाईप आहे आपण असं म्हणू शकतो. <laughs> म्हणजे लिटरली ड्रिंकसुद्धा प्रोव्हाइड होतं, हे मी पहिल्यांदाच पाहिलं फ्लाईटमध्ये. आणि आम्ही काय नाही, आम्ही पाणी किंवा ज्यूस घेणारी माणसं, तर तेवढ्यावरतीच आम्ही खुश होतो. बाहेर खूप सारा पाऊस पडत होता आणि मी तोच विचार करत होते की यार हे असं पावसात सेफ असतं का? आणि या साऱ्या पावसामुळेच फ्लाईट इतकी डिले झालेली होती. म्हणजे लिटरली 11:45ची फ्लाईट आमची I think 1:45 ते 1:45 झाले, म्हणजे जवळपास 1.5-1.75 तास आमची फ्लाईट लेट होती. आणि चला आता फायनली उड्डाण करते आमचं विमान. मी मस्त एक मूवी बघून ठेवला आहे आणि हाच तो मूवी आहे. आता नावसुद्धा आठवत नाही मला त्याचा, एवढा काही खास नव्हता, ठीकठाक होता. खरं सांगू, विमानाने उड्डाण करताच प्रितिशने मला आठवण करून दिली की मम्मी, ते विमान उड्डाण केल्या केल्या 30 सेकंदाच्या आतमध्ये क्रॅश झालं होतं. गरज होती का सांगा बरं या वेळेला त्यानं हे मला आठवण करून देण्याची? मी हे सारं एन्जॉय करत होते आणि त्याने माझ्या मनात भीती घातली. पण असं नसतं हो. हे बघा, रोडवर केवढे ॲक्सिडेंट होतात, पण आपण रोडवरती ट्रॅव्हल करायचं सोडतो का? नाही ना. त्या मानाने कितीतरी पर्सेंटेज कमी आहे ना एअरमधल्या ॲक्सिडेंटचं. तर चला, फूड आलेलं आहे आमचं. हे जेवण करण्यापूर्वीच आहोंनी एक झोप काढून घेतलेली होती. कंटाळले होते बिचारे ह्या साऱ्या ट्रिपच्या प्रिपरेशनमुळे. आणि ना मी इतकी डिपेंड असते आणि इतकी रिलॅक्स असते, काय सांगू तुम्हाला. सगळी तयारी आहो करतात, अगदी निवांत, फक्त त्यांच्या मागे मागे व्हिडिओ काढत, फोटो काढत, एन्जॉय करत फिरायचं. काहीही टेन्शन घ्यायचं नाही. इवन डॉक्युमेंट्सची फाईल बनवणं, फोल्डर कॅरी करणं, पासपोर्ट वेळच्या वेळी हातात काढून देणं, जिथे चेक इन आहे पुन्हा वापस परत घेणं, ठेवणं, हे बिचारे आहो करत असतात सारं काही. अगदी रिलॅक्स असते मी.
फायनली आता सिंगापूरमध्ये आम्ही उतरणार आहोत आणि हा पहिलाच मोठा प्रवास आहे. किती तास लागले?
5.5 तास.
एक तर 5.5 तास लागले या प्रवासाला, आणखी एक की डिले होती फ्लाईट, त्यामुळे आता आपण तिथल्या वेळेनुसार किती वाजता उतरणार आहे?
9 वाजता.
सिंगापूरमध्ये तिथल्या वेळेनुसार 9 वाजता उतरणार आहोत आणि मी सिंगापूर एअरपोर्ट दाखवणार आहे.
सिंगापूर आपल्यापेक्षा 2.5 तासांनी पुढे आहे. म्हणजेच आता सिंगापूर, बाली हे यांचा टाईम इंडियाच्या टायमिंगपेक्षा 2.5 तासांनी पुढं असणार आहे.
टाइम टू सिंगापूर फक्त 23 मिनिट्स राहिले.
सिंगापूर एअरपोर्ट आहे ना हे?
लेआउट आहे T3, T2, T1.
Changi airport.
आपण इथं उतरणार आणि
उतरणार कुठे आपण? इथे.
B8ला उतरणार. इथून वॉक करून B ला यायचं. इथून स्काय ट्रेन पकडायची.
स्काय ट्रेन.
म्हणून टर्मिनल 2 ला फ्री असते.
पकडायची.
आणि हे ज्वेल आहे.
पुन्हा वापस जायचंय का आपल्याला? बालीची फ्लाईट कुठून पकडायची?
T2.
T
पाहिलं किती छान आहो समजावून सांगत होते मला. म्हणजे ना मी लिटरली घरातून निघण्यापूर्वी एकदा पाहिलंसुद्धा नाही की आपण बघावं, थोडासा अभ्यास करावा. नाही, मलाही काम तितकंच होतं. आठवड्याभराचे किंवा 8-9 व्हिडिओ मी बनवलेले होते. ते रेकॉर्ड करणं, एडिटिंग करणं, त्याचं प्रॉपर सगळं अपलोडिंगचं काम करणं, डिस्क्रिप्शन, टायटल, थंबनेल तर मी अजूनपर्यंत बनवलेलेच नाहीत. आणि नंतर शेवटी एअरपोर्टवरती बसून शेड्यूल करणं. तर एवढं सारं मला काम होतं, त्यामुळे हे सगळं पाहायला मला वेळच नव्हता. आहोनी सगळा स्टडी करून ठेवला होता. मॅप वगैरे त्यांनी मला समजावून सांगितला, कारण एअरपोर्ट खरंच खूप मोठा आहे आणि अतिशय सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे हे. तेच आता मी तुम्हाला दाखवते. ही स्काय ट्रेन आहे जी मेट्रोसारखी दिसते थोडी थोडी. आपल्या मेट्रोमध्ये सीट असतात, इथे सीट्स नाही आहेत, फक्त साईडला 2-2 सीट्स आहेत. आणि खूप एन्जॉय केला आम्ही या एअरपोर्टवरती. पण सिंगापूर फिरण्यासाठीची जी काही फ्री बस असते, म्हणजे सिंगापूरमध्ये बाहेर पडायचं आणि 2 तास पूर्ण सिंगापूर बसमधून फिरायचं, त्याचं आम्ही प्लॅनिंग केलेलं नव्हतं. कारण एकतर रात्री ती ट्रिप नसते, म्हणजेच ती फ्री बस बंद असते, ती दिवसा असते आणि रात्रीच आमचा खूप सारा हा लेओवर आहे आणि त्याचमुळं आम्ही सिंगापूरचा विजा घेतलेला नाही आहे. जर का तुम्हाला सिंगापूरची ती टूर जर करायची असेल तर तुमच्याकडे सिंगापूरचा विजा असणं खरंच खूप गरजेचं आहे आणि त्याचे पर हेड चार्जेस आहेत. म्हणजेच लिटरली तिथे 5-6 हजार प्रत्येकी खर्च होता, जो वेळेनुसार आमच्या ॲडजस्टही होऊ शकत नव्हता. म्हणजेच आम्ही एअरपोर्ट सोडून बाहेर जाऊच शकत नव्हतो, कारण रात्री एकतर ती बस नसतेच आणि परत येताना म्हणजेच बालीवरून रिटर्न येताना काय सिच्युएशन असणार आहे तेही मी तुम्हाला शेअर करते. बघा केवढं सुंदर आहे हे. म्हणजे लिटरली कुठे फिरू आणि कुठे नको असं झालं होतं. पण आमच्याकडे इतका वेळ होता ना की आम्ही हे सिंगापूर एअरपोर्ट 3 ते 4 वेळा चालत फिरलो, ट्रॅव्हलेटरनी फिरलो, स्कायट्रेननी फिरलो. अगदी चप्पा चप्पा याचा ना प्रितीश तर बोलत होता की मम्मी मला तर आता सिंगापूर एअरपोर्ट पाठ झाला आहे की कुठे कोणतं शॉप आहे. आणि या आजकालच्या मुलांना तर ब्रँड हवे असतात आणि याला तर एवढे सारे ब्रँड माहिती आहेत. आता तुम्ही म्हणाल की प्रितीश तर ब्रँडची शॉपिंग नाही करत, पण तसं नाही आहे बरं का, खूप चूजी आहे तो. म्हणजेच त्याला वॉचेसचं खूप वेड आहे. तर वॉचचे कोणते कोणते मोठे ब्रँड्स आहेत हे सारं त्याला माहिती आहे. आणि तो हे बघा पुन्हा टिसॉटमध्ये आलो आहे आम्ही, रॅडोचे वॉचेस पाहिले आणि तो तेच दाखवत होता की हे वॉच कसं, ते वॉच कसं. हे बघा हा पण एक ब्रँड आहे. मला तर खरं सांगते एवढे सारे ब्रँड माहिती नव्हते, पण याला खूप ब्रँड माहिती आहेत. आणि त्याचं स्वप्न आहे की साऱ्या ब्रँडचं मी मोठा होऊन स्वतःच्या कमाईनं वॉच घेणार, वॉचचं मी कलेक्शन नक्कीच बनवणार मम्मी. म्हणजे ज्याची त्याची आवड असते हो. आणि पप्पांना कपड्यांची आवड आहे तर पप्पा ब्रँडेड कपडे घेतात. त्यावेळेला मात्र म्हणतो हां तुम्हाला लुटलं वगैरे. आणि स्वतःची जेव्हा वेळ येते तेव्हा तेव्हा नाही का लुटत याला कोणी. हो, घड्याळ तर काय कोणतंही घड्याळ वेळच दाखवतं ना, तर तसं नसतं म्हणे मम्मी, तसं नसतं.
Fine flavoured coffee. ए प्रितीश, $29ची.
घेऊया ना मग.
तिकडचं एक बघितलेलं मी तर 200.
नाही नाही, $29 आहे.
तिकडचं एक बघितलं. घे ना एक.
एक घेऊ शकतो, पण आत्ता नको ना, आपण येताना घेऊ ना. अरे मी सिरियसली म्हणते की आपण रिटर्न येताना, परत येताना पुन्हा आपण येणारच आहोत ना इकडे.
गर्दी दिसते म्हणजे.
हो हो हो, तू बोललास तसं पण आहे की $376.
हा चहाचा ब्रँड I think खूपच फेमस आहे इथे, कारण सिंगापूरच्या प्रत्येक टर्मिनलवरती याचे मोठे मोठे खूप सुंदर असे शॉप्स होते. आणि प्रितिशला ती कॉफी घ्यावीशी वाटत होती आणि तो तेच म्हणत होता की घेऊया, पण म्हटलं आपण परत येताना पुन्हा या एअरपोर्टवरती असणारच आहोत, तर आत्ताच कशाला ना ओझं कॅरी करा, रिटर्न येताना नक्कीच घेऊया. बघूया की आता परत येताना ते घ्यायचं होणार आहे का. मी चालून चालून लिटरली थकली आहे आणि म्हणूनच थोडा वेळ बसली आहे. तर हा पुन्हा आता ॲपलच्या शॉपमध्ये आला आहे.
चल रे, मला भूक लागली आहे, प्लीज.
याला आयपॅड घ्यायचा आहे ॲक्च्युली, आणि ते मीच बोलले होते त्याला की तुला घेऊया का, म्हणजे नोट्स काढायला लिहायला तुला छान वाटेल, बरं वाटेल, म्हणजे इझी जाईल एवढंच.
खाऊ यायला चल पहिलं, आपल्याकडे वेळच वेळ आहे. काय बघतोय तू?
तर चला आता हे सारं बघून झालं आहे, फक्त खायची वेळ आहे आणि सुरुवात माझी इथूनच झालेली आहे की मला लगेचच माझ्या चपाती भाजीची आठवण यायला लागली आहे. हे दोघं मात्र फुल हे 8-9 दिवस एन्जॉय करणार आहेत.
तुमच्या घ्यायला आहे का यांच्याकडे?
याने ट्राय कर ना, टेस्टी आहे,
बाळा बाळा उठ. ते काय आहे, समोर तर आहे तुझ्या. ते आण ग.
टेस्टी आहे पुढं.
या सिंगापूर एअरपोर्टवरती कोणता जगातला ब्रँड नाही असं नाही आहे, सगळे काही ब्रँड अवेलेबल आहेत इथे. आणि अगदी ड्युटी फ्रीमध्ये ज्यांना कोणाला शॉपिंग करायची असेल आणि या एअरपोर्टवरून कधी जर का तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर नक्कीच शॉपिंगच्या तयारीने आपण जाऊ शकतो. 8-9 तासांचा रात्रीचा हा आमचा लेओवर. इतकं फिरलो आम्ही हे एअरपोर्ट, पण करणार काय, आता खाल्लेलं सुद्धा जिरलं आहे. आता स्टारबक्सला कॉफी घेणार आहोत.
तू यापूर्वी कधी स्टारबक्सला आलाय?
हा?
स्टारबक्सला आलायस यापूर्वी कधी?
नाही, फर्स्ट टाइम.
मी पण लाईफमध्ये पहिल्यांदा मी स्टारबक्समध्ये आली आहे आणि तेही सिंगापूरला. प्रितीश एकदा गेलाय. काय प्रितीश?
एकदा.
एकदाच ना?
चलो, एन्जॉय करतो आता आम्ही कॉफी मस्त.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतका मोठा लेओवर असणारी फ्लाईट आम्ही का घेतली? एकतर पहिली गोष्ट की आम्हाला सिंगापूर एअरलाईनच्याच सगळ्या फ्लाईट्स हव्या होत्या. म्हणजेच इथून म्हणजे सिंगापूर टू बाली इतर कोणतीही वेगळी एअरलाईन आम्हाला घ्यायची नव्हती. आणि यांच्या ज्या काही फ्लाईट्स अवेलेबल होत्या त्यामध्ये अगदी कमीत कमी डिस्टन्स म्हणजे लेओवर असणारी एक फ्लाईट होती. बट समजा वातावरणामुळे ही लेट झाली आणि ती लवकर मिळाली नाही किंवा मधल्या वेळेमध्ये गडबड झाली, कमी वेळ अवेलेबल असेल तर काय करायचं, म्हणून आम्ही ही जास्त लेओवरवाली घेतली. आणि शेवटी काही जणांची म्हणजेच मुंबईवरून ही फ्लाईट आमची निघाली ना तर ती लेट निघाली, त्यामुळं काही जणांनी जी काही कनेक्टिंग फ्लाईट घेतली होती कमी लेअरवाली बालीची, ती मिस झाली. पण मला जेव्हा बालीमध्ये आम्ही बॅग रिसीव्ह करण्यासाठी तिथे उभे होतो तेव्हा असं कळालं एका इंडियन लेडीकडून की सिंगापूर एअरलाईननी त्यांची पुढची बालीची जी काही फ्लाईट चुकली होती म्हणून त्यांची इतकी छान सोय केली होती सिंगापूरमध्ये की लिटरली त्यांच्यासाठी हॉटेल बुक होतं. त्या हॉटेलवर जाण्यासाठी एअरपोर्टवरून त्यांच्यासाठी कार केलेली होती, म्हणजेच कॅबची सोय केलेली होती, जेवणाची सोय केलेली होती. म्हणजे वा, भारी आहे की जरी त्यांची पुढची फ्लाईट चुकलेली असली तरी ही सारी सोय करून त्यांना पुन्हा आमच्या फ्लाईटमध्ये सीटसुद्धा देण्यात आलेली होती. म्हणजेच थोडक्यात काय, जरी आम्ही ती कमी लेअरवाली फ्लाईट घेतली असती आणि आमच्याकडून ती मिस झाली असती तरीसुद्धा काहीही टेन्शन नव्हतं. इतकी भारी ही एअरलाईन आहे आणि मला खरंच खूप आवडलं यांचं फ्लाईट. मी कधीही फ्युचरमध्ये आता ट्रॅव्हल केलं तर मी प्रेफर करेन की ही एअरलाईन घेण्यासाठीची. तर चला, अशा पद्धतीनं आमचा मुंबईपासून सिंगापूर सॉरी डेनपसारला आता आम्ही पोहोचतोय. इथपर्यंतचा प्रवास झालेला आहे. प्रवास अगदी छान झाला, मस्त एन्जॉय केला मी. आणि याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्लॉग इथंच एंड करते. उद्या भेटेन पुढच्या प्रवासामध्ये आणि डायरेक्ट बालीमध्ये. चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. Love you all, bye.